होती आणि कर्तव्यावर असताना एका हरामखोराने तिच्यावरती सपासप वार केले. दुर्दैवाने त्यावेळेला त्या कार्यालयात कुणीच नव्हतं आणि हॉस्पिटलला नेई नेईपर्यंत तिचा मृत्यू झालाय. आणि ही घटना आमच्या सगळ्यांसाठी अतीव वेदनादायी अशी आहे. या घटनेमधला हरामखोर आरोपी पुणे पोलिसांनी, पुणे ग्रामीण पोलिसांनी त्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे. त्याला तर फाशीची शिक्षा होईलच. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा खात्याचे मंत्री सन्माननीय देवेंद्रजींनी या घटनेचा कॉग्निझन्स तात्काळ घेतलाय. जी आमची बहीण होती, जी आज आपल्यात नाही आहे, तिच्या परिवारातील एका सदस्याला महावितरणमध्ये नोकरी देण्यात येईल आणि त्याचबरोबरीने इन्शुरन्सचे वीस लाख रुपये सुद्धा त्या ताईकडे दिले जातील. ताई आपल्यामध्ये नाही आहे, या कशाचीच भरपाई ही पैशाने किंवा नोकरीने होणार नाही याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे. परंतु ज्या पद्धतीने तिच्यावरती वार झाले, तिचा त्याच्यात कुठलाही दोष नव्हता, ती तर कर्तव्यावर होती आणि मसल्या म्हणून हरामखोर आरोपीला तर अटक झाली, पण त्यांच्या परिवाराला, कारण ती आधार होती घराचा, दोन लेकरं आहेत आणि म्हणून देवेंद्रजींनी हा निर्णय सुद्धा घेतलेला आणि आम्ही जाणार आहोत तिकडे.